आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news चोवीस.
Maharashtra police news twenty फोरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज प्रभाग क्रमांक एक या वंचित आघाडी, बहुजन वंचित आघाडीच्या वतीने आज ज्या चारही उमेदवार उभारलेले आहेत त्यांच्याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. नमस्कार सर.
बोला.
आज जे आपल्याला पक्षाने उमेदवार आपल्यावर विश्वास ठेवून उमेदवार दिलेत, आपण त्यात किती आपला प- पात्र राहणार आहात?
नाही, पात्राचा काय संबंध नाही. विश्वास त्यांनी टाकलाय तिथंच आम्ही पात्र झाले.
जे विश्वासाला पात्र राहणार आहात.
जे पक्षाने विश्वास टाकलाय तिथंच आम्ही जिंकलो आहे. आणि प्रभाग एक मध्ये पहिले बी नगरसेवक होतो आणि आता बी या चारे चारे आम्ही नगरसेवक निवडून येणार आहे, त्यात काही शंका नाही. आमचं काम आहे, काम असल्यामुळं लोकांचे लोकप्रियता आहे. लोक वंचित बहुजन आघाडीला मानणार आहेत. बाळासाहेब आंबेडकरवर श्रद्धा आहे लोकांची, त्यामुळं लोक आम्हाला मतदान करून निवडून देत आहे.
आज जे बी जे पीनं आपल्यावर जे पहिली उमेदवारी दिली होती त्यात का आपण अं, सोडल्याचं कारण काय बी जे पीला?
सोडल्याचं कारण म्हणजे ते अमित शहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल अपशब्द बोललो होतो आणि त्याचा मी निषेध केलो होतो. असं आणि अं, काय ते त्याचं नाव चंद्रकांत पाटील, त्याने बी बाबासाहेबद्दल अपशब्द बोललो होतो, त्यामुळे त्याचा मी निषेध केलो होतो. निषेध करणं हे साहजिकच आहे आणि बाबासाहेब आमचे दैवत आहेत, त्यामुळे आम्ही निषेध केलो होतो.
साहजिकच.
आणि ते बी जे पीला आवडलं नसावं आणि ते लोकांनी मला गेल्या वर्षी ते ते तीन वर्ष झालं मला निधी दिले नाहीत, काटले निधी आपले, कापले, कापण्यात आले निधी कापून इतर कोणाला बारक्या तिरक्या लेकरांना ते निधी दिले आणि त्यांना काय ते समजलं नाही कुठं काय करावं आणि काय नाही. जिथं चांगलं आहे तिथं खोदून परत तिथं घातले, म्हणजे सर्व गोंधळ झाला. गोंधळ झाल्यामुळं ते ते लोक मला देऊ तर नाही देऊ, मला काय तिकीट ना तिकीट नाकारलं नाही, मी त्यांना नाकारलेलं आहे. नाकारून वंचितमध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि वंचित कोंडा मी मी उभारलेलो आहे आणि वंचित अं, आमचं चिन्ह आहे गॅस टाकी, चौघाला बी आम्हाला निवडून द्या असं मी मतदाराला आवाहन करतो.
आज जे आपण प्रभागामध्ये को- कुठले कुठले कामं झालेले आहेत आपल्या प्रभागामध्ये?
आता मी आता आता ते पाच वर्षाचे कामं केले ते मीच केलेलं आहे. आता या या एक एक वर्षात त्यांनी जे उलट सोडं काम केलेलं आहे ते त्यांनी केलेले आहेत आणि मी कामं जे केले सरळ सरळ मीच केलेलं आहे ते कामं. ते कोण तुम्ही तुम्ही बघा वार्डात फिरून, ते कामं मीच केलेले आहेत. आता जे या या इलेक्शनच्या पुढे सहा महिन्यात जे कामं केले ते लोकांनी ते सरळ उलट सुलट केलेत. इकडं उकार, तिकडं उकार, इकडं उकार, काय बी केले त्याने. त्यांना काय माहिती, नियोजन नाही, माहीत नाही, काय नाही. इकडे न कुठं पाईपलाईन टाकावं, काय ड्रेनेज लाईन कुठं टाकावं, हे काहीच माहिती नाही. अशा लोकांना विजयकुमार देशमुख माझ्या विरोधात म्हणून त्यांना नेते दिले.
आज जे भाजपने जे धोरण धरलं बिनविरोधाचं ते कितपत योग्य आहे? लोकशाहीला ते अनुकूल आहे का?
आता मला सांगा, निवडणूक अधिकाऱ्यांना पर्याय म्हणून वोटर वोट ठेवले, वोटरला मतदान करायचं. आता मला सांगा, ते ते खरं तर बिनविरोध व्हायला नाही पाहिजे. ते वोटर बी लोकांना जे वोटाला जो मतदान करणार आहेत, तर वोटाला मतदान जास्त झालं तर ते उमेदवार पडला गेला असतं, पडतंय ते माणूस. त्यामुळे ते त्यांनी ते इलेक्शन ते लढवायला पाहिलं होतं, त्यांनी एकटं उभं राहतं त्याला, कारण लोक वोटाला टाकणारे मतदान असतात, ते काय उमेदवार नसतले, पण मतदान आहे ना वोटाला बी टाकणार आहेत. ते वोटाला टाकणार किती त्याच्यापेक्षा जास्त असतील तर ते उमेदवार पडला गेला आहे असं सिद्ध होत असतंय. त्यांनी बिनविरोधात लोकशाहीच्या विरोधात लोकशाही त्याने संपुष्टात आणण्याचं काम करायला लागले.
आज आपण जे प्रभागामध्ये कामं केलं, कुठले कुठले कामं आपल्या पक्षाने केलेले आहेत?
नाही नाही, त्यामुळे कामाचे पुढं काय कामं करणार ते विचार.
आज आपण जर निवडून आल्यानंतर कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये काय काय समस्या आहेत त्या त्या समस्यावर आपण काम करणार आहात?
हो, सर्व समस्या सोडवून
सर्व समस्या नागरिकांच्या, महिलांच्या ज्या अडचणी असतील ते प्रभागामध्ये ड्रेनेज लाईन म्हणा, रस्ते म्हणा, दिवाबत्ती म्हणा, ह्याच्यावर आपण कायमस्वरूपी काम करणार आहात.
हो.
खूप खूप धन्यवाद. Maharashtra police news twenty four dot लाईव्हमध्ये
ह्याने बी उमेदवार ह्याने ह्याने बी निवडून जातं आणि ह्याने बी पहिले कधी.
आज आपण कुठल्या आपल्या प्रभागामध्ये उभारलात आणि निवडून आल्यानंतर कुठले कुठले आपण कामं करणार आहात, लोकांना कुठल्या कुठल्या प्रकारचा आपण वचननामा जाहीर केलेला आहे?
मी सुहास संजय सावंत, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी प्रभाग क्रमांक एकमध्ये निवडणुकीला थांबलो आहे. सोलापूर फक्त प्रभाग एकचा विषय नाही, अख्ख्या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने शहराची अवस्था अत्यंत बिकट केलेली आहे. देशात त्यांची सत्ता आहे, राज्यात त्यांची सत्ता आहे, जिल्हा परिषद, महानगरपालिका सगळी सत्ता आहे. मग आता ह्यांना कुठं अमेरिकेमधली सत्ता पाहिजे का विकास करायला? कुठली पाहिजे? कुठून आणणार आहेत? अमेरिकेतून आणायचं राहील का पैसे? अहो, यांनी गो म- सत्तेमध्ये येऊन सत्तेचा माज केले. ते गोरगरीब जनतेला ह्याने नुसतं गोरगरीब जनता अजून कसं गरीब होईल आणि कसं मरून जाईल आणि आम्ही कसं मोठं होईल, आम्ही कसं चांगल्या पद्धतीचं जीवन जगेल, ह्या पद्धतीचं भारतीय जनता पार्टीनं काम केलेलं आहे. विकासाचं नाव नाही, विकास ही नाव आहे ना डिक्शनरीमधून आता गडप करावं लागेल. भाजपनं असल्या पद्धतीचं घाण राजकारण केलेलं आहे. पैशाचा, सत्तेचा, ईडीचा, सी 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 बी आयचा सगळा गैरवापर करून ह्यांनी ही लुटारू सरकार आहे. ह्यांनी पैसे देऊन सरकार घेतले. ही काय लो लोकशाहीने न्या- लोकांनी निवडून दिलेलं सरकार नाही, यांनी पैशाने विकत घेतलेलं सरकार आहे. यांनी स्वतःच्या मन हिमतीवर. अहो, आज तुम्ही बघितला, तिकीट देताना यांनी पाच मिनिट असताना यांनी फॉर्म दिले नाहीत. अहो, तुमच्यामध्ये दम आहे तर ना एक महिना अगोदर सांगा, आम्ही तुम्हाला तिकीट देणार आहे, तुम्हाला तिकीट देत नाही. होऊ द्या की मैदानामध्ये पाणी का पाणी, दूध का दूध. हा, तुम्ही घाबरला, भारतीय जनता पार्टी घाबरली आहे, सगळ्याला घाबरले आहे. त्यांना माहिती आहे त्यांचा पराभव आहे, त्यामुळं त्यांनी आहे ना लास्टच्या पाच मिनिटपर्यंत त्यांनी तिकीट दिले नाहीत. त्यांनी बंडखोरी आणि भारतीय जनता फक्त कसं जिंकेल, लोकशाही संपवण्याचं काम आणि लोकांच्या मनामधलं जे अ, हे आहे मत, ती मांडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. परंतु वंचित बहुजन आघाडी भारतीय जनता पार्टीला संपवल्याशिवाय राहणार नाही एवढं लक्षात सांग.
खूप खूप धन्यवाद.
आज आपण या प्रभागामध्ये उभारला, महिलांच्या काय समस्या आहेत ते आपण कुठल्या पद्धतीने आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
महिलांना घर बसल्या काम द्यायचं चाललंय आमचं. आम्हाला मतदान करावं त्यांनी गॅस टाकीला, वंचित बहुआघाडी आणावं. आम्ही त्यांना घर बसल्या काम, त्यांच्या जे समस्या आहे ते सोडवू.
खूप खूप धन्यवाद. Maharashtra police news twenty four Solapur, cameraman Nagesh Kolisa, Laxman Shapurkar. धन्यवाद.
Maharashtra police news चोवीस साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर.